नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. आपण खानदानी पंतप्रधान आहोत. आपल्या घराण्यातील प्रत्येक पिढी पंतप्रधान पदावर आरूढ झाली, त्यामुळे स्वाभाविकपणे पंतप्रधान पदावर आपला हक्क आहे, आपला जन्मसिद्ध हक्क आहे असं काँग्रेस नेते राहुल गांधी यांना वाटतं आणि त्यांच्या समर्थकांना सुद्धा वाटतं. परंतु गेल्या काही दिवसामध्ये अशा प्रकारच्या घडामोडी घडत आहेत की भविष्यामध्ये राहुल गांधी यांचं पंतप्रधानपद अशक्य आहे. राहुल गांधी कधीही देशाचे पंतप्रधान होऊ शकत नाहीत. फक्त एकाच परिस्थितीमध्ये होऊ शकतील, जर त्यांनी देशाची घटना बदलली तर. आणि सध्या काँग्रेसची जी राजकीय ताकद आहे ती पाहता हे अशक्य आहे. राहुल गांधी गेली अनेक वर्ष भाजप आणि संघावर अशा प्रकारचा आरोप करतायत की भाजप आणि संघाला देशाची घटना बदलायची आहे. नियतीने त्यांच्यावर घेतलेला हा सूड आहे की जर त्यांना पंतप्रधान पदावर आरूढ व्हायचं आहे तर त्याच्यासाठी त्यांना घटनाच बदलावी लागणार आणि हे सध्या तरी अशक्य दिसतंय. या देशाचा पंतप्रधान होण्यासाठी या देशाचा नागरिक असणं ही किमान पात्रता आहे. सोनिया गांधी जन्माने इटालियन होत्या आणि त्यांच्या नागरिकत्वाबद्दल सुद्धा संशयाचं धुकं होतं, म्हणून त्या देशाच्या पंतप्रधान बनू शकल्या नाहीत. ज्येष्ठ नेते सुब्रमण्यम स्वामी यांनी त्यांना पंतप्रधान बनण्यापासून रोखलं. खैर, सोनिया तर जन्माने विदेशी होत्या, राहुल गांधी यांच्याबद्दल तसं काही नाही आहे. त्यामुळे जन्माने विदेशी असण्याचा अडथळा राहुल गांधींना नव्हता. परंतु राहुल गांधी यांना दुर्बुद्धी सुचली, त्यांनी आपल्या पायावर कुऱ्हाड मारून घेतली. भूतकाळामध्ये राहुल गांधी यांनी ब्रिटिश नागरिकत्व स्वीकारलं होतं. एका ब्रिटिश कंपनीच्या कागदपत्रावरून ही बाब पुरेशी स्पष्ट होणार आहे. आपण काहीही केलं तरी काहीही होत नाही असा बहुधा राहुल गांधी यांना आत्मविश्वास असावा आणि त्या आत्मविश्वासातून त्यांनी भारताच्या नागरिकत्वासोबत ब्रिटनचं नागरिकत्वसुद्धा स्वीकारलं. राहुल गांधी यांनी दोन हजार तीन ते दोन हजार नऊ या काळामध्ये हे नागरिकत्व स्वीकारलं होतं. त्यांनी ब्रिटनमध्ये बॅकऑप्स नावाची एक कंपनीची स्थापना केली. या कंपनीचे राहुल गांधी डायरेक्टर होते. या काळात ते ब्रिटिश नागरिकसुद्धा होते. राहुल गांधी हे ब्रिटिश नागरिक असल्याची चर्चा बराच काळ सुरू आहे, परंतु कायदेशीर मार्गाने हा विषय धसाच लावला पाहिजे असं काही जणांना वाटलं आणि हे प्रकरण न्यायालयामध्ये गेलं. देशाच्या दोन उच्च न्यायालयांमध्ये अशा प्रकारच्या जनहित याचिका गेलेल्या आहेत. अलाहाबाद उच्च न्यायालयामध्ये विघ्नेश शिशिर नावाच्या एका भाजप कार्यकर्त्यांनी राहुल गांधी यांच्या नागरिकत्वाबद्दल याचिका दाखल केलेली आहे आणि दुसरी याचिका दिल्ली उच्च न्यायालयामध्ये आहे. ही याचिका दाखल केली आहे भाजप नेते सुब्रमण्यम स्वामी यांनी. पंचवीस सप्टेंबर आणि सव्वीस सप्टेंबर अशा सलग दोन दिवशी या दोन्ही उच्च न्यायालयामध्ये या याचिकेवर सुनावणी झाली. पंचवीस सप्टेंबरला अलाहाबाद उच्च न्यायालयात झाली आणि सव्वीस सप्टेंबरला दिल्ली उच्च न्यायालयामध्ये. अलाहाबाद उच्च न्यायालयाने या प्रकरणी केंद्र सरकारच्या गृह मंत्रालयाला आपली भूमिका स्पष्ट करायला सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे गृह मंत्रालयाला आता न्यायालयाच्या समोर आपली बाजू मांडावीच लागेल.
दिल्ली उच्च न्यायालयामध्ये जी सुनावणी झाली त्याच्यामध्ये दिल्ली उच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की अशाच प्रकारची याचिका अलाहाबाद उच्च न्यायालयामध्ये आहे असं आम्हाला समजतं, त्यामुळे आम्हाला इतरांच्या अधिकार क्षेत्रामध्ये ढवळाढवळ करण्याची इच्छा नाही आहे, म्हणून केंद्र सरकारने अलाहाबाद उच्च न्यायालयामध्ये या प्रकरणी जी जनहित याचिका दाखल करण्यात आलेली आहे ती कृपया आमच्यासमोर ठेवावी. आणि इथूनच राहुल गांधी यांच्या अडचणींना सुरुवात होते, कारण न्यायालयाने या प्रकरणाची दखल घेतलेली आहे, या प्रकरणामध्ये सुनावणी सुरू केलेली आहे. subramanian_swamy हे तर कायद्याचा अर्क कोळून प्यालेले आहेत. त्यांनी आपल्या कायद्याच्या ज्ञानाच्या जोरावर देशातील अनेक भ्रष्ट नेत्यांना धक्क्याला लावलेलं आहे. आणि अलाहाबाद उच्च न्यायालयामध्ये सुद्धा ज्या विघ्नेश शिशिर या भाजप कार्यकर्त्यांनी याचिका दाखल केलेली आहे त्याने सुद्धा असं म्हटलेलं आहे की आपल्याकडे या प्रकरणातली कागदपत्र आहेत आणि ही कागदपत्र त्याने न्यायालयाच्या समोर सादर सुद्धा केलेली आहेत. त्याच्यामुळे राहुल गांधी हे कायदेशीर कोंडीत पकडले गेलेले आहेत आणि त्यांचं राजकीय अस्तित्व धोक्यात आलेलं आहे. बरं, दिल्ली उच्च न्यायालयामध्ये जी याचिका subramanian_swamy यांनी दाखल केलेली आहे त्याच्यामध्ये एक गंमत आहे. त्यांनी पंगा फक्त राहुल गांधी यांच्याबरोबर घेतलेला नाही आहे, त्यांनी केंद्र सरकारशी सुद्धा पंगा घेतलेला आहे. त्यांनी केंद्र सरकारवर आरोप केलेले आहेत. ते असं म्हणाले की गृह मंत्रालयाकडून आम्ही राहुल गांधी यांच्या नागरिकत्वाबद्दल माहिती मागवली होती, परंतु गृह मंत्रालयाने आम्हाला प्रतिसाद दिला नाही. subramanian_swamy यांनी अनेक मुलाखतीमध्ये असे आरोप केलेले आहेत. हे आरोप थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शाह या दोन नेत्यांवर आहेत. subramanian_swamy असं म्हणाले आहेत की राहुल गांधींना वाचवण्याचा प्रयत्न मोदी आणि शाह हे दोन नेते करतायत, कारण राहुल गांधी हे त्यांच्या सोयीचे आहेत. अलाहाबाद उच्च न्यायालय आणि दिल्ली उच्च न्यायालय या दोन्ही जनहित याचिकांमध्ये एक मुद्दा समान आहे, तो म्हणजे राहुल गांधी यांनी भारतीय नागरिकत्व कायदा एकोणीसशे पंचावन्न आणि घटनेच्या आर्टिकल नऊचं सरळ सरळ उल्लंघन केलेलं आहे. त्यांनी दोन देशांची नागरिकता स्वीकारलेली आहे आणि त्याच्यामुळे त्यांचं भारतीय नागरिकत्व रद्द करण्यात यावं. जर हा मुद्दा सिद्ध झाला की राहुल गांधी यांनी ब्रिटिश नागरिकत्व स्वीकारलं होतं तर त्याचे परिणाम काय होतील? भारतामध्ये दुहेरी नागरिकत्वाची पद्धत नाही आहे, म्हणजे जो भारताचा नागरिक असेल तो फक्त भारताचा नागरिक असेल, तो ब्रिटन किंवा अमेरिका या दुसऱ्या देशाचा नागरिक असू शकत नाही आणि त्याच्यामुळे राहुल गांधी अडचणीत येण्याची शक्यता आहे. जर ते ब्रिटिश नागरिक होते हे सिद्ध झालं तर त्यांचं भारतीय नागरिकत्व रद्द होईल. पंतप्रधान पदाचं स्वप्न तर हवेत विरेलच, परंतु त्यांची खासदारकीसुद्धा रद्द करण्याची वेळ येईल. बरं, जर खरोखर असं झालं तर त्याचे परिणाम काय होतील? तर त्याचे परिणाम स्पष्ट आहेत की जो राहुल गांधी यांचं समर्थन करणारा मीडिया आहे तो ऊर बडवेल, राहुल गांधी यांचे समर्थन करणारे जे मित्रपक्ष आहेत ते ऊर बडवतील आणि म्हणतील की राहुल गांधी यांच्यापासून केंद्र सरकारला धोका होता, नरेंद्र मोदी यांना धोका होता, भाजपला धोका होता, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला धोका होता आणि म्हणून केंद्र सरकारने राहुल गांधी यांचा कायदेशीर मार्गाने गेम केलेला आहे. परंतु या ऊर बडवेगिरीचा फारसा उपयोग होण्याची शक्यता नाही आहे, कारण हा देश घटनेच्या चौकटीत चालतो, कायद्यानुसार चालतो. त्यामुळे घटना बदलणे हा एक पर्याय काँग्रेसकडे असू शकतो, परंतु हे सुद्धा फार सोपं नाही आहे. जे मित्रपक्ष राहुल गांधी यांचं नागरिकत्व रद्द झाल्यावर ऊर बडवतील ते त्याच्या पलीकडे काही करण्याची शक्यता नाही आहे. कारण एकदा हे सिद्ध झालं की राहुल गांधी हे ब्रिटिश नागरिक आहेत, तर मग एका ब्रिटिश नागरिकासाठी त्याला पंतप्रधान बनवण्यासाठी काँग्रेसचे मित्रपक्ष घटनात्मक लढाई लढतील याची अजिबात शक्यता नाही आहे. आणि काँग्रेस स्वतःच्या बळावर घटनेमध्ये बदल करू शकत नाही, कारण घटनेमध्ये जर बदल करायचा असेल तर संसदेच्या दोन्ही सदनामध्ये म्हणजे राज्यसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये तुमच्याकडे दोन तृतीयांश बहुमत असायला हवं. आणि काँग्रेसची सध्याची जी राजकीय अवस्था आहे, काँग्रेसची जी ताकद आहे, दोन्ही सदनांमध्ये काँग्रेसचं जे संख्याबळ आहे ते जर आपण लक्षात घेतलं तर आपल्याला हे कळू शकेल की कोणत्याही परिस्थितीमध्ये राहुल गांधी यांना देशाच्या पंतप्रधानपदी बसवणं हे काँग्रेसच्या आवाक्याच्या पलीकडचं आहे. राहुल गांधी यांचं समर्थन देशामध्ये फक्त एकमेव व्यक्ती करू शकतो आणि ती व्यक्ती म्हणजे उबाठा शिवसेनेचे प्रवक्ते संजय राऊत. संजय राऊत राहुल गांधी यांच्यासाठी सामनामध्ये एक प्रदीर्घ अग्रलेख लिहू शकतात, ते रोखठोक लिहू शकतात आणि या दोन्हीच्या माध्यमातून ते राहुल गांधी यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहू शकतात, परंतु त्याचा काडीचाही फरक पडणार नाही आहे. राहुल गांधी यांचा जर कायदेशीर मार्गाने राजकीय बळी गेला तर त्याचा एकमेव लाभार्थी असेल आणि तो लाभार्थी म्हणजे प्रियांका वाड्रा. न्यायालयाच्या माध्यमातून जर राहुल गांधी यांची राजकीय विकेट गेली तर त्याच्या थेट लाभार्थी प्रियांका वाड्रा असू शकतील. प्रियांका वाड्रा यांना राहुल गांधी यांच्या तुलनेत काँग्रेसमध्ये फारसा वाव देण्यात आला नाही, कारण राहुल गांधी यांना जास्त फुटेज देण्याची सोनिया गांधी यांचीच भूमिका होती. त्यामुळे प्रियांका वाड्रा कायम मागे मागे राहिल्या. परंतु राहुल गांधी जर नेतृत्वाच्या स्पर्धेतून बाजूला झाले तर काँग्रेसवाल्यांना एखादा गांधी लागतोच आणि प्रियंका या वाड्रा जरी असल्या तरी त्या गांधीसुद्धा आहेत, त्याच्यामुळे प्रियंका वाड्रा यांच्याकडे काँग्रेसचं नेतृत्व येऊ शकतं. आणि त्यांच्याकडे असलेली दुसरी महत्त्वाची जमेची बाजू म्हणजे त्यांचं नाक Indira Gandhi यांच्यासारखं दिसतं. त्या सगळ्या घडामोडीबद्दल आपल्याला काय वाटतं, व्यक्त व्हा, प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने आमचा चॅनल सबस्क्राईब करा. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.